साहेब, we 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 साहेब, we साहेब इकडे. साहेब, साहेब इकडे बघा ना.
साहेब इकडे बघा, इकडे साहेब, इकडे बघा, इकडे इकडे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय भवानी, जय शिवाजी. साहेब इकडे.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
साहेब साहेब.
माईक चालू करो, माईक चालू करो.
तर विजय हा तुमचाच आहे.
चालू केला.
कुठे चालू? एक मिनिट थांबा, हे थांब थांब, बूम चालू करतो, एक मिनिट.
रेडी रेडी.
हो, एक मिनिट मनीष सर, एक
लावलं का सगळ्यांनी?
अरे, एकच मिनिट, चालू करतो.
चालू झालं का तुझं?
खूप मोठं लाईव्ह चालू नाही आतमध्ये.
1.5 लाखांचं मताधिक्य आहे.
अरे.
तू मेरे को मत मेरे हाथ में दिला.
थोडी कर रहा हूं मैं.
तुम्ही मागच्या दोन वेळेस
हो, चालू केलं का तुम्ही लाईव्ह?
चालू आहे.
पराभव केलेला, काय सांगाल?
लाईव्ह चालू
हा विजय हा सर्वसाधारण
हो, झाला.
हा साहेब.
परेल परेल, पीछे आओ, परेल पीछे आओ. एक खाली घे, चेहरा दिसून दे, चेहरा दिसून दे.
हा जो विजय आहे हा माननीय narendra modi साहेब यांचा करिश्मा आणि माननीय मुख्यमंत्री, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली मेहनत आणि ठाण्यामधील जनतेमध्ये त्यांचं असलेलं मनातील असलेलं स्थान याचा हा विजय आहे.
भाई, पीछे आओ.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद या विजयाच्या पाठीमागे आहे आणि सर्वसामान्य ठाणेकर जनतेचा, सर्वसामान्य कार्यकर्त्याचा हा विजय आहे.
सर, शिष्यांवरनं, आनंद दिघे यांच्या शिष्यांवरनं एक रान पेटलेलं पाहायला मिळालं. खरा कोण, नकली कोण यावरून पाहायला मिळालं होतं. मात्र आता आपला विजय झालेला आहे, काय सांगाल?
ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेलं आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा खरा शिष्य कोण.
परेल बसा पीछे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिघे साहेबांची परंपरा कायम ठेवली, सर्वसाधारण कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं. नाहीतर कोण नरेश म्हस्के, एक सर्वसाधारण आनंदनगरमध्ये राहणारा नरेश म्हस्के आज 12 दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला खासदार बनवलेला आहे. त्यामुळे खरा शिष्य कोण आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, की दिघे साहेब छोट्यातल्या छोट्याच्या माणसाला सुद्धा राजा बनवायचे, मोठा बनवायचे, तशाच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या पाठीशी हात ठेवून मला सर्वसाधारण एक नगरसेवक म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज खासदार बनवलेला आहे. त्यामुळे ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेले खरा शिष्य कोण.
तर आपले उशिराने जाहीर.
पण एक मोठ्या कॅनव्हासवर, छोट्या कॅनव्हासवरून मोठ्या कॅनव्हासवरती चाललेलो आहे. आणि एक ज्येष्ठ नागरिक कट्टा, आउटडोअर फिटनेस सेंटर या व्यतिरिक्त सुद्धा खासदाराची कामं असतात, ते ठाणे लोकसभामध्ये नक्कीच दाखवून द्या.
अरे वर घे थोडा. हे कोण दाबतंय मला?
कोणाला फ्रेम नाही मिळाली रे?
अक्षय भाटकर काय करतायत यार?
साधारण 1 लाखाचा लीड आतापर्यंत मिळालेला आहे. पुढचं गणित कसं असणार आहे आणि काय वाटतं, काय असेल ठाणे लोकसभेचं चित्र?
भाई, मोबाईल तुमच्या मध्ये येतोय तो.
अद्यापही काउंटिंग सुरू आहे, त्यामुळे मी त्यावरती काही बोलू शकत नाही. पण एवढं तुम्हाला सांगेल, ठाणा आणि एकनाथ शिंदे हे जे समीकरण आहे ते कोणी बदलू शकत नाही.
सर, ओवळा माझ्यावाडा मत.
सर, प्रत्येक ठिकाणावरून लीड मिळत आहे. आता किती मताधिक्याने आपण निवडून येणार असं तुम्हाला वाटतं?
गणेशजी, थोडा पीछे जाओ ना. भाई, तुमचा मोबाईल येतो. येस.
अद्यापही काउंटिंग सुरू आहे,
गणेशजी, सर आ रहा है.
हॅलो.
त्यामुळे आता काही सांगता येणार नाही.
आउटपुट दिलाय बघा.
पण जे काही काउंटिंग आहे, जे काही आकडे कळत आहेत ते दिलासादायक आहेत आणि विजयाच्या वाटचालीकडे ते जात आहेत.
हायरचा बघा, हायरचा आउटपुट घ्या. काय नाव?
ठाण्यासोबत कल्याणची सीट देखील प्लसमध्ये आहे.
अरे चालू किया की नहीं?
एकंदरीत मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अनेक सभा या ठिकाणी घेतात. राज ठाकरेंनी देखील या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा दिला.
ओके करा, ओके करा, ओके करा, ओके करा.
नक्कीच ही विजयाची घोडदौड असेल.
कल्याण हिंदुस्थानामध्ये सर्वात जास्त लीड येणारी सीट आहे.
मिळाली का बघा. अरे वा.
बिझी आहे.
सर, एक मिनिट.